तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akot शहरातील रेल्वे ब्रिजवर पथदिवे लागणार. वंचित बहुजन आघाडीने केलेल्या पाठपुराव्याला यश. अकोट शहरातील अकोला नाका ब्रिजवर पथदिवे लावणे संदर्भात 6 नोव्हेंबर 2023 रोजी वंचित बहुजन आघाडीचे विशाल आगरे व अक्षय तेलगोटे यांनी आमरण उपोषण केले होते. सायंकाळच्या वेळेस ब्रिजवर अंधार असल्याने व अपघाताचे प्रमाण फार जास्त प्रमाणात वाढल्याने वंचित बहुजन आघाडीकडून अनेकदा आंदोलन करण्यात आले होते. वंचितच्या या उपोषणाची दखल घेत स्थानिक नगर परिषद प्रशासनाने अकोट शहरातील रेल्वे ब्रिजवर पथदिवे लावणे संदर्भात मागणी मंजूर केली व लेखी आश्वासन दिलं. जवळपास 1.5 वर्षांच्या कालावधीनंतर अकोट नगर परिषदेद्वारा अकोला नाका येथील रेल्वे ब्रिजवर पथदिवे लावण्याची प्रक्रिया सुरू झाली. लवकरच ब्रिज सहित अन्य ठिकाणी पथदिव्यांचा झगमगाट पाहावयास दिसणार आहे, असे अकोट नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर नरेंद्र बेंबरे यांनी MCN न्यूजशी बोलताना स्पष्ट केले आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.